zee Marathi वाहिनीवरील पारू मालिकेत गेल्या काही दिवसांपासून नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. अलीकडेच मंगळागौरचा कार्यक्रम झाला. पारूने तिची लग्नानंतरची पहिली मंगळागौर केली. यावेळी मंगळागौरचं पूजन करताना पारू पकडली जाणार होती, पण तिला सावित्रीने थोडक्यात वाचवलं. अहिल्यादेवीची सावित्री आत्याची मंगळागौर करण्यासाठी हा खेळाचा घाट घातला होता. सध्या किर्लोस्कर कुटुंबात रक्षाबंधन साजरे होताना दिसत आहे. यावेळी पारूला आदित्यबरोबर भावा-बहिणीच्या बंधनात अडकवण्यासाठी दामिनीचा नवा डाव पाहायला मिळत आहे. पण पारू आदित्यला राखी बांधणार की नाही किंवा आदित्य पारूकडून राखी बांधून घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशातच मालिकेत लवकरच नात्यांचा नवा अध्याय पाहायला मिळणार असल्याचं समोर आलं आहे. पारू मालिकेचा नवा प्रोमो झी मराठीच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. यामधून प्रीतमची प्रेयसी नेमकी कोण आहे हे समोर आलं आहे. त्यामुळे प्रीतमला आश्चर्याचा धक्का बसला आहे. प्रीतम व प्रियाच्या लव्ह स्टोरीमुळे दुरावलेली नाती जवळ येतील का की आणखी फूट पडेल असा प्रश्न उपस्थित होत आहे. नेमकं प्रोमोमध्ये काय दाखवण्यात आलं ते बघूया. प्रोमोमधून प्रिया ही अहिल्यादेवीचा सख्खा भाऊ सयाजीराव भोसलेंची मुलगी असल्याचं उघड झालं आहे. प्रोमोमध्ये प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम, माझ्यावर विश्वास ठेवा. माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि मी आत्ताच जाऊन आईला सगळं सांगतोय. त्यावर प्रिया म्हणते, थांबा प्रीतम सर, तुम्ही सांगाल अहिल्या मॅडमना, पण माझ्या आबांचं काय? मग प्रीतम विचारतो, कोण आहेत तुमचे आबा? तेव्हा प्रिया सांगते, सयाजीराव भोसले. खऱ्याबरोबर नेहमी उभे राहणारे आणि खोट्याला आयुष्यात जागा न देणारे. हे ऐकून प्रीतमला आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यामुळे आता प्रीतम आणि प्रियाच्या लव्ह स्टोरीमुळे जुनी नाती जुळतील की आणखी दुरावतील हे येत्या भागात पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान पारू मालिकेत अहिल्यादेवीचा भाऊ सयाजीराव भोसले या भूमिकेत अभिनेते सुनील बर्वे झळकले आहेत. सुनील बर्वे यांची मालिकेत दमदार एंट्री पाहायला मिळाली. अहिल्यादेवी व सयाजीराव भोसले यांच्यात काही कारणामुळे दुरावा निर्माण झाला आहे. सयाजी अहिल्यादेवीवर नाराज असल्याचं दाखवण्यात आलं आहे. पण यामागचं नेमकं कारण काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ते येत्या काही भागातच आपल्याला पाहायला मिळेल.